हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे, पण म्हटलं चला ब्लॉग बनवते, कारण अशीच एक महत्त्वाची घटना घडली, ती तुम्हाला सांगायची होती. सो वेळ नव्हता, पण म्हटलं एक छोटासा ब्लॉग बनवते. तर झालं असं की आपल्या सगळ्यांनाच बाहेर खायला खूप आवडतं, आहे की नाही? मग ते कोणताही पदार्थ असो, म्हणजे अगदी चाटपासून तर सगळ्याच गोष्टी आपण बाहेर खातो. पण असंही काही नाही की प्रत्येक वेळेला अशा सगळ्या गोष्टी घडतील कोणाबरोबर. तर आज खरंच एक अशी घटना घडली माझ्याबरोबर, ती तुम्हाला मी सांगत आहे. आपण काय बोलतो, फार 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 भयानक होती ती गोष्ट. म्हणजे मी ना घाबरलेच खरं सांगते, पण खरंच देवाची कृपा आहे की मी वाचली त्याच्यामध्ये, नाहीतर माहीत नाही काय झालं असतं पुढे. सो प्लीज जर चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनल पेज सबस्क्राईब केलं नसेल आणि हा आपला चॅनल पेज तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब लाईक करा. तुम्ही सगळेजण खूप छान सपोर्ट करत आहात, पण मला आता सध्या काही ब्लॉग बनवायला भेटत नाही आहेत, तर आज थोडा वेळ होता तर म्हटलं चला ब्लॉग बनवूया आणि तुमच्यासोबत ही घटना शेअर करूया. तर नक्की चॅनल पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा आणि तुमच्या अशाच कॉमेंट्स कळवत राहा. सो तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे आणि आपली रोज लाईव्ह स्ट्रीमसुद्धा असते, तर लाईव्ह स्ट्रीमसुद्धा जॉईन करा. लाईव्ह स्ट्रीम रात्री असते 10 ते 12 किंवा जे पण काही जेवढा वेळ करता येईल तेवढा वेळ मी करते. शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते अधूनमधून, शॉर्ट व्हिडिओसुद्धा नाही अपलोड करायला मिळत आहे, तर ते सुद्धा पहा कसे आहेत नक्की सांगा कॉमेंट्स करून. तर आहे ना परवाच्या दिवशी आहे ना आम्ही बाहेरून जेवण ऑर्डर केलं होतं. जेवण म्हणण्यापेक्षा ते चायनीज होतं ॲक्च्युली, पण माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी म्हटलं बाहेरून काहीतरी मागवा. म्हणजे सकाळचं जेवण होतं थोडंफार, तर मी म्हटलं मी जेवली तर काय घरातलंच थोडंसं खाईन, तुमच्यासाठी तुम्ही ऑर्डर करा. तर बाहेरून ना चायनीज मागवलेलं होतं. तर ते चायनीज आहे ना फ्राय राईस मागवलेलं आणि मंचुरियन, तर व्हेज मंचुरियन आणि फ्राय राईस व्हेज. तर ते फ्राय राईस मला ठेवून दिलं. ह्यांनी काय स्वतःहून सगळं नाही खाल्लं, त्यांनी खाल्लं प्लस मलाही ठेवून दिलं त्यांनी. तर ते खाल्ल्यानंतर ते खायला घेतलं. मी आधी थोडंसं डाळ भात खाल्ला जे घरी होतं ते, आणि तो राईस होता तो मी ओपन केला पॅकेट आणि त्या पॅकेटमधून प्लेटमध्ये घेतलं आणि पहिलाच घास खाल्ला. तर पहिल्याच घासामध्ये दोन तारा, बापरे, दोन तारा माझ्या दाताच्या खाली मिळाल्या. मी म्हटलं हे काय आहे? तर मी तशीच उठली आणि थुंकायला गेली, तर बघते तर दोन तारा, आणि त्या एवढ्या मोठ्या तारा, बापरे. मला असं वाटतं त्या कदाचित याच्या असणार, काय ते आपण ते भांडी घासायला यूज करतो ना तो स्क्रब तारेचा, त्याची असणार. पण त्याच्याचसोबत एक तांब्याची तारसुद्धा होती. हो, बघून मी एवढी घाबरली ना, माय गॉड. मी म्हटलं खरंच की देवानेच मला वाचवलं, नाहीतर म्हणजे मी एकदम छोटासा घास घेतला होता तो, म्हणून मला मिळाला, नाहीतर कधी कधी आपण फटाफट खात असतो. तर बाय चान्स जर मी ते गिळलं असतं नकळत तर काय झाली असती माझी कंडिशन मला नाही माहीत, कारण मी त्याच्या पुढे काही विचारच करू शकत नाही. आणि लगेच कळलंही नसतं की आपल्याला कशामुळे काय त्रास होतोय. जर का बाय चान्स काही त्रास व्हायला लागला असता तर. ती तार केवढी मोठी आहे ना, तुम्ही बघा. आणि खरं सांगते म्हणजे नंतर मी मुलं झोपली होती तर मी त्यांना उठवून विचारलं, अरे कारण मी लेट जेवली, त्यांचं आधी जेवण झालं होतं, लाईव्ह स्ट्रीममुळे मी लेट जेवली आणि त्यांचं जेवण झालं होतं. आणि मी त्यांना उठवून विचारलं की तुम्ही जेवलात, तुम्हाला काही खाताना काही सापडलं वगैरे नाही ना? तर ते म्हणले नाही मम्मा, काय झालं? तर मी त्यांना सांगितलं आणि विचारलं कुठून आणलंय, तर त्यांनी मला सांगितलं. तर मी काही तिकडे गेली नाही, मी म्हटलं जाऊ दे, काही बायचान्स चुकून होतसुद्धा असतं. तर मी काही त्यांना बोलली नाही. पण नंतर मला टेन्शन ह्या गोष्टीचं आलं की ह्यांनी खाल्लंय तर काय तसं काय पुन्हा जास्त काहीतरी नसेल ना. हा, देवाला प्रार्थना करत म्हणाले नशीब माझ्याच नशीब ताटात वाढलं असते, जर का मुलांच्या ताटात ते आलं असतं तर फार भयानक परिस्थिती झाली असती. माय गॉड, मला खरंच खूप टेन्शन आलं. आता तारा तुम्ही बघा केवढ्या मोठ्या आहेत त्या.
ह्या बघा, ह्या आहेत त्या दोन तारा ज्या माझ्या दाताखाली मिळाल्या आणि त्या पहिल्याच घासात मिळाल्या बरोबर. नशीब तो मी घास छोटा घेतला होता. कधी कधी आपण घास मोठासुद्धा खातो फटाफट खाण्याच्या नादात, तर ह्या तारा दोन भेटल्या. मी म्हटलं नशीब.
देवाने मला माझ्या ताटात वाढल्यासुद्धा आणि मला त्या दाखवूनसुद्धा दिल्या. आणि जर काही ह्या जर ताटात मुलांच्या गेल्या असत्या तर काय झालं असतं परिणाम, बापरे. तर खरंच मी देवाचे आभार मानते की माझीसुद्धा रक्षा केलीस आणि माझ्या परिवाराचीसुद्धा तू रक्षा केलीस. हा एवढा मोठा अनर्थ होण्यापासून वाचवलंस.
पाहिल्यात केवढ्या मोठ्या होत्या त्या दोन तारा. तर बऱ्याचदा ना आपण ते स्कॉच पण यूज करतो ना, स्कॉच नाही, त्याला काहीतरी वेगळे शब्द आहे, मला आठवत नाही आहे. पण ते सुद्धा आपण जेव्हा यूज करतो ना तेव्हा कालांतराने म्हणजे थोडे दिवस यूज केल्यानंतर त्याच्या तारा आहेत त्या गळायला लागतात. म्हणून मी ते स्कॉच खूप कमी यूज करते. म्हणजे जरी आणला ना तरी पण एक 10 7-8 वेळा यूज केल्यानंतर, म्हणजे यूज का डेली यूज करत नाही, काही कोणत्या तरी भांड्यांना ते मी यूज करते जे की जास्त खराब असतात. तर त्या तारा कधी कधी फसल्या जातात कढईच्या साईडला, कॉर्नरला, किंवा त्या ॲटोमॅटिक नंतर गळायला लागतात त्या तारा आणि मग बाकीच्या स्कॉचमध्ये सुद्धा त्या अटकून बसतात. तर असं करू नका, जास्त वेळ ते स्कॉच यूज करू नका. दुसरा एक कात्या येतो तारेचा, तो सुद्धा मी खूप पूर्वी यूज करायचे, आता काही मी यूज नाही करत. तर तो बऱ्याचदा आहे ना हे करताना सुद्धा माझ्या हाताला लागलं होतं, तर मी तो नंतर मग यूजच करायचा सोडून दिला. मी म्हटलं नको. तर असे 2-3 अनुभव आधीसुद्धा आले होते, पण आता तर मी ते तारेचं ते काहीच यूज करत नाही. आणि जरी यूज करायला आणलं तरी ते 1-2 गोष्टींसाठी यूज करते आणि फक्त काही तवा किंवा कढई असतील त्यांना, त्याच्यानंतर नाही, त्याला लगेच फेकूनसुद्धा देते डस्टबिनमध्ये. फार जास्त यूज करत बसत नाही, म्हणजे तो पूर्ण घासून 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 त्याच्या तारा गळून जातील आणि तो एकदम असा बारीक होईल असं नाही यूज करत एवढ्यापर्यंत. हां, तर फार भयानक होतं ते सीन. म्हणजे मी त्यावेळेस एवढी घाबरली होती ना, त्यावेळेस स्वतः मला भेटलं ना तर मला त्याची भीती नाही एवढी वाटली की मी म्हटलं आता हे मुलांनी सुद्धा खाल्लंय, मिस्टरांनी सुद्धा खाल्लंय, तर त्यांना म्हणजे ते लोकं घाईघाईत खात असतात कधी, त्यांचं खाण्याकडे एवढं काही लक्ष नसतं, कारण एक साईडला TV सुद्धा चालू असते. तर मी खूप घाबरली होती त्यावेळेस की बापरे, ह्यांना ह्या लोकांनी तरी काय ते खाल्लंय तर त्यांच्या पोटात तर नसेल ना गेलं. असे मग नको नको ते विचार निगेटिव्ह यायला लागले मग. नंतर मग काही नाही, देवालाच प्रार्थना केली, म्हटलं बाबा सांभाळ, आता ह्याच्या पुढे तरी जास्त बाहेरचा आणायचा विचार करणार नाही. पण बाहेरचा पण फार जास्त मी तर नाही आणत, तर खरं सांगायचं झालं तर खायला खूपच कधीतरी असतं आणि त्याच्यात पण हे असं असेल तर मी तर म्हणेन नकोच. आणि मी खरंच बघून घेते की कुठे चांगलं जास्त मिळते, म्हणजे जे साफसुथरं असेल. त्या दिवशी खरंच एमर्जन्सी होती आणि मला नव्हतं बरं वाटत खूप जास्त, म्हणून मी सांगितलं होतं त्यांनाच, मीच सांगितलं होतं की तुम्ही बाहेरून मागवा करून.
पण ही अशी घटना घडली तर आता म्हणजे असं काही नाही, माझ्याबरोबर घडले म्हणून तुमच्याबरोबर सुद्धा ती गोष्ट घडू शकते. पण काय बोलतो आपण, जेव्हा आपण खात असतो ना किंवा कुठे ती जागा बघून खाल्ली पाहिजे किंवा तिथे साफसुथरेपणा आहे की नाही, नीटनेटकेपणा आहे की नाही ते बघून खाल्लं पाहिजे. आपण कुठेही खात बसतो ना तर ते धोकादायकच असू शकतं. सो हा तुम्हाला चॅनल म्हणते व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्याबरोबर सुद्धा अशी कोणती घटना घडलेली आहे का, किंवा याच्या व्यतिरिक्त म्हणजे तुम्ही बाहेरून काही मागवलं आहे पार्सल आणि त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेमॅटिक असेल निघालेलं तर नक्की कॉमेंट्स करून सांगा. माझा मुलगा मला म्हणाला, मम्मी जाऊन तिथे तू विचार, पण मी म्हटलं जाऊ दे, कोणी काही जाणून बुजून केलेलं नसेल आणि जरी जाणून बुजून केलेलं असेल तरी मी म्हणेन की त्याच्याच पदरात जाऊ देते. मला जाऊन काय तिथे जास्त दुसरी ॲक्शन नव्हती घ्यायची, पण ठीक आहे, आता हे फर्स्ट टाईम झालं तर मी त्याला त्या गोष्टीला इग्नोर केलं, म्हणजे सोडून दिले. जर का पुन्हा असं काही जाणवलं, पुन्हा तर मला वाटत नाही मी तिथून कधी मागवेन काही. पुन्हा जर असं झालं तर मग मात्र पण व्हायला असं मी चान्स देणार नाही. पण मुलं वगैरे कधीतरी असं चायनीज खायचं इच्छा झाली तर ते मागवतात, पण ते पण महिन्यातून 2 महिन्यातून एकदा मागितलं तर मागितलं. तर असा भयानक सीन घडला होता. तुमच्यासोबतही झाला असेल तर नक्की सांगा, कॉमेंट्स करून. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. म्हणजे हा काही व्हिडिओ बनवण्याचा भाग नव्हता, हा फक्त एक काय बोलतो प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक जागरूकता आणण्याचा भाग आहे. कारण की बऱ्याचदा आपल्याबरोबर अशा घटना घडत असतात आणि ही काही छोटी गोष्ट नाही आहे. म्हणजे ती तार जरी छोटी दिसत असली तरी ती आपल्या शरीरामध्ये जाऊन किती प्रॉब्लेमॅटिक बनवू शकते आपल्यासाठी, हे तेव्हा कळलं असतं. आपण म्हणतो ना की जेव्हा आपण खड्यांवरून चालत असतो ना विदाऊट चप्पल, तेव्हा ते सगळे खडे आहेत ते पायाला आपल्याला टोचत नाहीत, त्याच्यावरून आपण व्यवस्थित चालू शकतो. पण जर का आपण पायामध्ये चप्पल असेल आणि त्या चपलेमध्ये जर एक खडा गेला तर तो किती आपल्याला त्रासदायक ठरतो, हे त्याची जाणीव तो तेव्हा करून देतो जेव्हा तो एकटा असतो. तर असा हा सीन होता भयानक. सो चला, thank you so much everyone, bye bye, take care. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे. चला, बाय बाय.